नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक 2 सायकल म्हणते मी आहे ना या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, मुले सायकलचा वापर कशा कशासाठी करतात? उत्तर आहे या प्रकारे. पहिलं, दुकानातून साबण आणणे, भाजीपाला आणणे, आजोबांच्या औषधाच्या गोळ्या आणणे, कधी दूध आणणे, छोटी मोठी इतर कामे करणे, यासाठी मुले सायकलचा वापर करतात. दुसरा प्रश्न आहे, सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे का म्हटले आहे? उत्तर, कारण घाम येईपर्यंत सायकल चालवल्यामुळे फुफ्फुसे अधिक कार्यक्षम होतात, मांसपेशी तंदुरुस्त राहतात, शरीरातील जास्तची चरबी जळून जाते, प्रतिकारशक्ती वाढते व पायांचे स्नायूही बळकट होतात. म्हणून सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे म्हटले आहे. पुढचा प्रश्न आहे, सायकलच्या रूपात कसा कसा बदल होत गेला? बघा, या प्रकारे ही आकृती आहे. 1818मध्ये या प्रकारची सायकल होती, नंतर 1869मध्ये या प्रकारची, नंतर या ठिकाणी 1860मधली दिलेली आहे, 1870मधली, 1890मधली, या प्रकारे करत करत या ठिकाणी 1970मधली सायकल या प्रकारे दिलेली आहे. या ठिकाणी दिलं आहे त्याचं उत्तर, 1690 साली फ्रान्सच्या स्कीर यांनी पहिली सायकल बनवली. 1876 साली डॉक्टर लॉसन यांनी पेडलला साखळीची दंततबकडी बसवली. नंतर रबरी टायरमुळे तिला वेग आला. सायकलला आता गिअर जोडले गेले आहेत. प्रश्न क्रमांक 2, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यातील अ, आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनानेच प्रवास करायचा असे सर्वांनी ठरवले तर कोणकोणते फायदे होतील? उत्तर, इंधनाची बचत होईल, वायू प्रदूषण कमी होईल, वाहतुकीची कोंडी होणार नाही आणि स्वतःचे श्रम वाचतील. पुढचा प्रश्न आहे, तुमच्या कुटुंबातील परिसरातील व्यक्तींनी सायकलचा वापर करावा यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? उत्तर, मी स्वतः सायकलचा जास्तीत जास्त वापर करून समाजापुढे आदर्श निर्माण करेल. तसेच सायकलच्या वापराचे फायदे लोकांना सांगेल की सायकल वापरामुळे इंधनाची बचत होते, अपघातांची शक्यता कमी होते, पार्किंगची समस्या राहत नाही, त्याचबरोबर आपोआप वैयक्तिक व्यायाम होतो, प्रदूषण होत नाही आणि पैशांची सुद्धा बचत होते. प्रश्न क्रमांक 3, खालील आकृतीत दिलेल्या मुद्द्यांप्रमाणे सायकल चालवण्याचे फायदे लिहा. वैयक्तिक फायदे लिहायचे बघा. या प्रकारे आपण लिहिणार वैयक्तिक फायदे: व्यायाम, माफक किंमत आणि खर्च कमी. सामाजिक फायदे लिहू शकतो, वायू प्रदूषण नाही, वाहतूक कोंडी नाही आणि अपघाताचे प्रमाण कमी. आणि तिसरा आहे राष्ट्रीय फायदे, पेट्रोल बचत, डिझेल बचत, आपले चलन परदेशात जात नाही, हे राष्ट्रीय फायदे आहेत. सायकलचे निरीक्षण करा व तिच्या भागांची नावे लिहा. या ठिकाणी हा प्रश्न क्रमांक 4 आहे. या प्रकारे त्याची विविध भागांची नावे आपण लिहू शकतो. हँडल, ब्रेक, चाके, चेन, टायर ट्यूब, बॉडी, सायकलची बेल, सायकलची सीट. सायकल शिकताना तुम्हाला आलेले अनुभव 8 ते 10 वाक्यात लिहा. माझ्या मोठ्या बहिणीने मला सायकल शिकवली. सायकल शिकताना प्रथम मी फार घाबरत असे. आपण पडू की काय अशी सारखी भीती मनात वाटायची. माझ्या बहिणीने मला सायकलवर बसविले आणि तिने सायकल पकडून हळूहळू सायकल शिकवली. त्यानंतर एकदा पडलोही, थोडंसं खरचटलंही. नंतर माझी भीती पार निघून गेली. नंतर काही दिवसांनी मला चांगली सायकल यायला लागली. मी मोठ्या एटीत सायकल चालवत असे. नंतर तर मी खूप वेगाने सायकल चालवत होतो. सायकलची बेल वाजवत होतो. बेलचा आवाज ऐकताच लोक थोडे बाजूला व्हायचे. तेव्हा मला खूप मजा वाटायची. आता तर मी माझ्या मोठ्या बहिणीलाही डबल सीट घेऊन जातो. अशा प्रकारे या ठिकाणी आपण सायकल चालवतानाचा अनुभव लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 6, संगणक तुमच्याशी बोलू लागला तर कल्पना करा व लिहा. उत्तर, मी संगणक बोलतोय. मुलांनो, मी तुमचा मित्र संगणक बोलतोय. तुम्हाला मी खूप आवडतो हे मला माहीत आहे, कारण मी तुम्हाला घर बसल्या गुगलवरून हवी तितकी हवी तेवढी माहिती देतो. माझी अनेक कार्ये जाणून घ्या, पण माझा दुरुपयोग करू नका. मी तुमचा सेवक आहे. तुम्ही म्हणाल तेव्हा तितका वेळ तुम्हाला उपलब्ध आहे.
काही तासच माझा वापर करा, सतत माझ्यासमोर बसून डोळे खराब करून घेऊ नका. मित्र तोच जो योग्य सल्ला देतो, मग माझे ऐकाल ना? अशा प्रकारे या ठिकाणी ही माहिती आपण लिहिलेली आहे. सायकल व मोटरसायकल यांचा संवाद 8 ते 10 ओळीत लिहा. उत्तर बघणार आहोत. एक सायकल रस्त्यावरून हळू चाललेली असताना एक मोटरसायकल भरधाव येते. आता या ठिकाणी सायकल आणि मोटरसायकल यांचा संवाद आपण या प्रकारे लिहिणार आहोत. मोटरसायकल म्हणाली, ये सायकल बाई, किती हळू चाललीस, मी बघ किती जोरात जाते. सायकल म्हणाली, वेगाने कशाला जायचं, मला माणसांची काळजी आहे, दुखापत झाली म्हणजे? मोटरसायकल म्हणाली, अरे घाबरट, माझा तोरा बघ, ऐट बघ. सायकल म्हणाली, तोरा काय कामाचा? मोटरसायकल म्हणाली, बरे बरे, फार उपदेश करू नको, माझा रुबाब बघ, वेग बघ. सायकल म्हणाली, पण तू खूप महाग आहेस, मी परवडते सर्वसामान्य माणसांना. शिवाय माझ्यामुळे इंधन वाचते, तुझ्यामुळे कितीतरी वायू प्रदूषण होते. मोटरसायकल म्हणाली, तुझं खरं आहे बाई, पटलं मला. इथून पुढे मी ऐट दाखवणार नाही. सायकल म्हणाली, तू विचार करतेस हे मला आवडलं. आपण दोघी मैत्रिणी आहोत, चल सोबतच जाऊया. पुढचा प्रश्न आहे, खेळूया शब्दांशी. त्यातील अ, खालील शब्दांचे अर्थ समजून घ्या. त्यातील अ, प्रचार व प्रसार. उत्तर, प्रचार म्हणजे प्रसिद्धी आणि प्रसार म्हणजे फैलाव किंवा पसरणे. दुसरा आहे विश्वास व आत्मविश्वास. विश्वास म्हणजे खात्री, भरवसा आणि आत्मविश्वास म्हणजे स्वतःबद्दल खात्री. पुढचा प्रश्न आहे, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. रखडत चालणे. रखडत चालणे म्हणजे रेंगाळत चालणे. वाक्यात उपयोग बघणार आहोत. वयस्कर व्यक्ती बहुधा रखडत चालतात. धडा शिकणे. धडा शिकणे म्हणजे बोध घेणे. वाक्यात उपयोग आहे, तुषार नापास होण्यातून चांगलाच धडा शिकला. पुढचा आहे हातभार लावणे म्हणजे मदत करणे. वाक्यात उपयोग, निलिमा आईला घरकामात हातभार लावते. पुढचा प्रश्न आहे, हलकी फुलकी म्हणजे खूप हलकी. तसे खालील शब्दांचे अर्थ लिहा. कधीमधी म्हणजे मधून मधून. अवतीभोवती. अवतीभोवती म्हणजे सभोवताली. धामधूम म्हणजे गडबड गोंधळ. फेरफटका म्हणजे फिरणे किंवा हिंडणे. आणि साधे सुधे म्हणजे अतिशय साधे. पुढचा प्रश्न आहे, आड रस्ता यासारखे आणखी शब्द लिहा. उत्तर, आडगाव, आडगल्ली, आडवाट आणि आडमार्ग.
खालील वाक्य वाचा. माधव आणि सरिता रस्त्याने खोडकरपणा न करता शाळेतून घरी परतले. वरील वाक्यात 6 नामे आली आहेत, ती नामे लिहा. बघा, या प्रकारे तिच्यामध्ये नामे आलेली आहेत, ती आपल्याला लिहायची आहे. माधव, सरिता, रस्ता, खोडकरपणा, शाळा आणि घर. खालील यादी पूर्ण करा. व्यक्तींची नावे अजय, सरिता. गावांची नावे देवगड, कोल्हापूर. नद्यांची नावे गंगा, यमुना. पर्वतांची नावे सह्याद्री, हिमालय. खालील नामांचे दिलेल्या सारणीमध्ये योग्य वर्गीकरण करा. बघा, या ठिकाणी सतलज, बाग, कविता, लाडू, आंबेगाव, शाळा, कीटक, झेंडा, लाकूड, प्राजक्ता, मराठी, आई, कापड, बंडू, सह्याद्री या प्रकारे ही दिलेले आहे शब्द. यांचं सामान्य नाम आणि विशेष नाम यांच्यामध्ये आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. बघा, या प्रकारे आपण उत्तर लिहिणार आहोत. सामान्य नाम आहे बाग, लाडू, शाळा, कीटक, झेंडा, लाकूड, आई आणि कापड. आणि विशेष नाम कोणते आहे तर सतलज, कविता, आंबेगाव, प्राजक्ता, मराठी, बंडू आणि सह्याद्री ही आहे विशेष नामे. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सहावी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक 2 सायकल म्हणते मी आहे ना या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.